हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतस धाई धाई, या या संसाराच्या पायी.
नरासारखा नर जन्म पुन्हा मिळायचा नाही, नरासारखा नर जन्म पुन्हा मिळायचा नाही,
नरासारखा नर जन्म
पुन्हा मिळायचा नाही, नरासारखा नाही.
तू म्हणशील घरदार,
तू म्हणशील घरदार,
इथेच राहील सार, मेल्यावरती तुझे घर गावाच्या बाहेर,
मेल्यावरती तुझे घर गावाच्या बाहेर.
बघा, तुकडोजी महाराज सांगतात काय, अरे घे, काय घे, त्या भगवंताचं हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. अरे सोड माया, अरे काय म्हणतो हे घर तुझं काही नाही आपलं. अरे आपण इथं भाड्यानं राहायला आलोय, आपलं इथं काहीच नाही. आपलं घर कुठे तर गावाच्या बाहेर आहे. काय ना गावाच्या बाहेर म्हणजे काय, मसून वाटा म्हणजे हे आपलं घर आहे. सगळ्यांना तिथंच जायचंय. म्हणून किती जरी लाखाचं घर बांधलं, किती जरी करोडाचं घर बांधलं, तर एकदा ह्यातला श्वास निघून गेला ना, त्या घरात तुम्हाला लईत लई 3 तास 4 तास ठेवतात, त्याच्यावर ठेवत सुद्धा नाही. मग कोणाचं घर? काही सुद्धा आपलं नाही मायबाप. आपण म्हणतो काही जरी केलं तर मी केलं. अरे तो भगवंत तुमच्यात वास करतोय, तो भगवंत तुमच्यात आहे म्हणून तुम्ही म्हणताय मी केलं, मी केलं, मी केलं. एकदा तो भगवंत तुमच्यातून निघून गेला ना, मग काहीच म्हणू शकत नाही मी केलं. तो श्वास तुमच्यात चालतोय म्हणून चाललंय मी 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 मी. एकदा श्वास निघून गेला ना, मग काहीच उपयोग नाही. म्हणून तो श्वास आहे आपल्यात चालू, म्हणून सगळं चाललंय. म्हणून त्या श्वासाची जेवढी किंमत आहे ना, तेवढी कशाचीच नाही. म्हणून तो आज आपल्याला ओळखून घेणं गरजेचं आहे. ह्याच्यावर माज नका करू, हे सगळं इथंच ठेवायचंय. किती जरी लाखाची प्रॉपर्टी असली तर जाताना सोबत घेऊन जाऊ शकत नाही. फक्त सोबत येऊ काय शकत तर ते माझ्या भगवंताचं नाम, दुसरं काही नाही येऊ शकत. म्हणून घ्यायचंय, पण काय घ्यायचं?
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडतोस धाई धाई या संसाराच्या पायी. नरासारखा नर जन्म पुन्हा मिळायचा नाही. नरासारखा नर जन्म पुन्हा मिळायचा नाही.
म्हणशील पैसा अडका,
म्हणशील पैसा अडका,
तो इथेच राहील सडका.
इथेच राहील सडका.
मेल्यावरती तुझ्या बरोबर एक मातीचा मडका.
मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा मडका.
बघा, अरे किती जरी लाखाची प्रॉपर्टी कमवली असेल, ज्याच्यासाठी रात्रंदिवस पळताय तो सुद्धा शेवट कामाला येत नाही, येत नाही बा. कोरोनानं दाखवून दिलं. अरे करोड रुपये जरी सोबत असले तर माणसाचा श्वास तुम्ही माघारी आणू शकला नाही. किती जरी लाख रुपये दिले तर परत एकदा व्यक्ती गेले आणू शकत नाही. आता या आजोबाचंच उदाहरण घ्या, त्यांना काय पैशाची कमी? पण एकदा व्यक्ती गेलेली तुम्ही माघारी आणू शकला नाही. म्हणून अरे काही सोबत येणार नाहीये. ते मातीचं मडकं येतं, ते सुद्धा आपले तिथं मसून वाटत गेल्यावर साथ सोडून देत, ते सुद्धा सोबत येत नाही. म्हणून आपल्या सोबत काहीच येणार नाही, फक्त त्या भगवंताचं नाम येणार आहे. आणि तेच आज आपल्याला कळवून घेणं गरजेचं आहे. म्हणून घे घे घे
हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतोस धाई धाई या संसाराच्या पायी. नरासारखा नर जन्म पुन्हा मिळायचा नाही. नरासारखा नर जन्म पुन्हा मिळायचा नाही.